नमस्कार, मी साक्षी. TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून राजश्री हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर भावना गवळी यांचा पत्ता कट करून यवतमाळमध्ये उमेदवारी मिळवणाऱ्या राजश्री पाटील या आहेत तरी कोण, पाहूया. मुख्यमंत्री eknathshinde यांनी राजश्री हेमंत पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी देत एकाच दगडात अनेक पक्षी मारल्याचं सांगण्यात येत आहे. राजश्री पाटील या मूळच्या यवतमाळच्या आहेत. त्या सध्या गोदावरी अर्बन बँकच्या अध्यक्ष असून महिलांचे संघटन सुद्धा चालवतात. त्यांना राजकीय वारसा वडिलांकडूनच मिळालाय. त्यांचे वडील काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते होते, तर पती हेमंत पाटील आमदार खासदार राहिलेत. राजश्री पाटील यांची वक्तृत्व शैली मोहून टाकणारी आहे. सर्वात जमेची बाजू म्हणजे त्या सध्याच्या महिला खासदार भावना गवळी यांना महिला उमेदवार म्हणून सर्वोत्तम पर्याय ठरत आहेत. राजश्री पाटील तिरळे कुणबी समाजाच्या असल्याने यवतमाळ वाशिममधील या समाजाची 1.5 लाखांवर मतं महायुतीकडे खेचण्यात मोलाचा वाटा असू शकतो आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकतात. शिवाय भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मंत्री संजय राठोड, आमदार इंद्रनील नाईक, आमदार निलय नाईक यांच्या माध्यमातून बंजारा मतांचे ध्रुवीकरणही होऊ शकते. अशाच ताज्या आणि नवीन माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.